रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी 3 पावशेर उडदाची सफेद डाळ घेतलेली आणि ती अगदी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. बघा, हे बघा, इथं मी धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यात पाणी ओतून ठेवायचे. 5-6 घंटे तरी आपल्याला ठेवायची. अगदी डाळ अगदी छान फुगली पाहिजे आपली डाळ बघा, आणि तिला झाकण ठेवून आपल्याला ठेवायची मैत्रिणी. आणि आता आपल्याला ह्या एवढ्या उडदाच्या डाळीपासून काय करायचं आहे मी सांगणारच आहे. बघा आता, चला मग आता आपली डाळ तर फुगून झालेली आहे. आता इथं दुसरी तयारी करून घेऊया आपण. इथं आपण बनवणार आहे सांबर. त्याला शेवगे शेंग, बटाटा आणि तुरीची डाळ असं घेतलेलं आहे. आता कुकर मी ठेवला आहे, तोपर्यंत इकडं दुसरी प्रोसेस करून घेऊया आपण. इथं 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, आणि मिरच्या बी अगदी मापातच, जास्त तिखट नाही आहे काही नाही आहे. आणि लसूण घेतला आहे आणि 1 चमचा जिरी घेतलेली आहे. आता हे आपल्याला डाळीसोबत वाटून घ्यायचे संपूर्ण. आणि मैत्रिणींनो कसं आहे, अगदी आपण डाळीसोबत वाटतो ना, एकदम बारीक एकदम बारीक वाटायचे, म्हणजे ते असं मिरचीचा तुकडा का लसणाचा तुकडा असं काहीच राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने ते आपल्याला वाटून घ्यायचे. आणि मी आहे ना माझ्या भाषिक आलते आणि उडीद वडे तर मलाच खाऊशी वाटले होते. म्हणलं चला आता उडीद वडे बनवूया आपण. मग त्यासुद्धा म्हणल्या मामी आता उडीद वडे बनवूया. मग आम्ही असे उडीद वडे बनवायला घेतलेत बघा. चला मग त्या डाळीतलं बी मी पाणी काढून घेतलं आहे थोडंसं आणि थोडंसं पाणी ठेवलं आहे, कारण की पाणी जर लागलं आपल्याला तर डाळीमधलंच घ्यायचं, जास्त पाणी काही यूज नाही करायचं आपल्याला. आणि त्या डाळीमध्ये काय थोडं पाणी असेल तेच घ्यायचं आहे हो का. आता खाली मिरच्या ते वरून डाळ टाकलेली, अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचे, एकदम माहीम असं वाटलं पाहिजे बघा. त्याच्यात अजिबात अशी डाळ का काय राहिलं नाही पाहिजे, एकदम बारीक. आणि आजचा व्हिडिओ एवढा सुंदर आहे ना, खूप छान आहे. अगदी म्हणतात ना हॉटेलमध्येच काय खा, हॉटेलमधलंच याला काय चव येते, अगदी घरी केलं ना ते बी हॉटेलच्यापेक्षा छान होतं बरं का. हे बघा आपलं आता माहीम एकदम वाटून घेतलेलं आहे मी हे, खूप छान. आता हे मी काढून घेते बघा. आणि संपूर्ण डाळ आता मी वाटून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने एकदम माहीम म्हणतात ना अशी वाटून घ्यायची.
कारण की 5-6 जणांना पुरण असा पोटभर नाश्ता आहे. बघा संपूर्ण वाटून झाले. आता त्याच्यात मी हळद टाकलेली थोडीशी आणि मीठ बी टाकून घेतले चवीपुरतं. आता आपल्याला मेन प्रोसेस करायची ह्या पिठाची. हे पीठ एवढं फेटून घ्यायचं, एवढं फेटून की 10-15 मिनटं आपल्याला पीठ फेटायचे ते, की पीठ फेटून फेटून अगदी हलकं झालं पाहिजे, की त्याच्यात जाळी तयार झाली पाहिजे. याच्यात ना सोडा ना काही वापरणार बघा, काहीच वापरणार नाही, सोडा अजिबात नाही टाकणार. आणि म्हणतात ना तेलाचं थेंब तो सुद्धा नाही टाकणार. मग बघा अशी म्हणतात ना हॉटेलसारखी प्रोसेस ही पीठ हलवायची. हॉटेलमध्ये सुद्धा असंच हलवतात, अगदी मेहनत घेतात ती पीठ हलवायची.
ए बाई, मी बघितलंच नाही आचारी कसा फिरतो बघ.
आणि हे बी हॉटेलसारखेच वडे होणार आहे बघा.
हम्म.
हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अगदी खालवर खालवर करायचं, सारखं फिरवीत राहायचं.
ते लसूण, हिरवी मिरची ते वाटलं एक जीव करायचा असं खालीवर फिरवून.
मैत्रिणी आता आपण हे पीठ तर फेटून घेतलं आहे, आता आपण दुसरी प्रोसेस करून घेऊया.
हो, झालं.
बघा तोपर्यंत इकडं कढई तापाय ठेवलेली आहे. कढईत तेल टाकलं एक पळी, जिरी मोहरीची फोडणी बी टाकलेली आहे, कढीपत्ता बी टाकून दिला आहे. छानपैकी अगदी तडतडलं आहे ते. आणि इथं एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा एकदम पातळ चिरून घेतलेला आहे बघा, तो बी टाकला आहे. त्याला बी कलर येस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आणि एक टॅमॅटो अगदी मोठा चिरून बी घेतलेला आहे, तो बी टाकणार आहे बघा. आता हे तुम्हाला कांदा टॅमॅटो दिसतोय पण नंतर दिसणार नाही, पार त्याची ग्रेव्ही तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला परतायचं आहे बरं का. आणि इथं टाकली आता आलं लसणाची पेस्ट. आता ही आलं लसणाची पेस्ट इतक्या वेळ परतायची की आपलं तेल सुटलं पाहिजे आणि कांद्याची टॅमॅटोची पार ग्रेव्ही तयार झाली पाहिजे बघा. हे बघा पूर्ण ते आटलं गेलं आहे, अजूनही त्याला परतायचं आहे आपल्याला. अगदी तेल सुटले बघा मैत्रिणी. आणि मैत्रिणी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कुणी नवीन असेल ना त्यांनी बी एक लाईक एक सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा. इथं मसाले टाकला आहे बघा, कांदा लसूण मटण मसाला आणि थोडासा गोडा मसाला आणि सांबार मसाला, हे सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत बघा. आणि मसाला बी अगदी छान पद्धतीने हलवून घ्यायचा आणि पूर्ण मसाला आपला शिजला पाहिजे अशा पद्धतीने हलवायचा. हे बघा थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला पुन्हा हलवून घ्यायचा आहे की पुन्हा अशी ग्रेव्ही एकदम मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचे.
हे बघा, दिसतो का तुम्हाला कांदा टॅमॅटो? झाली का नाही ग्रेव्ही? आता इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे बघा, ते बी आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया. अगदी म्हणतात ना हलवायची बिलवायची करायची ती प्रोसेस मेन मेन संपूर्ण व्यवस्थित केलं तर ते सांबर बी खूप छान होणार आहे. हे बघा, आपलं सांबारचं बी चांगलं गाळ झालं आहे, शेवग्याचा बटाट्याचा अगदी दिसतसुद्धा नाही असा गाळ झाला आहे. शेंग तर दिसतच नाही, तिचे बी पूर्ण तुकडे आणि पूर्ण आहार त्या शेवग्याच्या शेंगाचा त्या सांबरमध्ये उतरला आहे बरं का. आणि सांबर बी एवढं सुंदर होणार आहे ना, खूप सुंदर होणार आहे. अगदी 5-6 माणसं जेवतील, अगदी असं भरपूर 7-8 माणसं जेवणार आहे ह्याच्यात. म्हणतात ना पोटभरीचा नाश्ता, अगदी भरपूर नाश्ता होणार आहे. आता याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकून देऊया बघा. चला मग आता दुसरी प्रोसेस, इकडं वड्या आपल्या वडे करायला घेऊया. चाळणीवर टाकला वडा पाणी लावून अगदी मस्तपैकी पाण्याचा हात लावून आणि अशा पद्धतीने आपल्याला ते वडे सोडून द्यायचे बघा. वडे बी असे सुंदर होतात, अगदी खुसखुशीत एकदम पॉन्जी वडे होतात, एवढे सुंदर होतात अहो. आणि सोडा वगैरे असं काहीही वापरलेलं नाही. हे बघा वडे तर टाकलेत आपण बघा, आणि कलर बी एवढा सुंदर येतो त्या वड्यांना, खूप सुंदर, एकदम हलका फुलफुलीत असा वडा, उडीद वडा. मैत्रिणी, आजची उडीद वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि कुणी असं नवीन त्यांनी माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा मैत्रिणी. बघा आता मी वडे तर ताटात वाढल्यात, मी आता माझ्या नातीला खायला देणार आहे. तिला विचारणार आहे कसे झाले ते बघा वडे, मस्तपैकी दही चमचा आणि वडे. वडे बघा किती छान पोंजी झाल्यात. आता ती मला सांगणच कसे झाल्यात ते बघा, किती सुंदर आणि जाळी बी खूप छान आलेली आहे. आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच मला सांगा मैत्रिणी. चला नवीन उद्या परत भेटू, बाय.